सासरवाडीतली Breaking News. लग्नाला एक वर्ष होत आलं होतं, पण रिचा अजूनही सासरवाडीचे नियम व वेळापत्रक पूर्ण समजून घेत होती. तिला आधी वाटलं होतं थोडं जुळवून घेतलं, सगळं ठीक होईल, पण इथे तर रोज नवीच बातमी. सकाळची हेडलाईन. आईसासू म्हणाल्या, उठायला जरा वेळ लागलाय तुला, आमच्याकडे बायका सूर्योदयाच्या आधी उठतात. रिचा मनातल्या मनात, सूर्योदयाआधी? म्हणजे मी आता कोंबड्यासारखी घड्याळ सांभाळू का? दुपारची उपशीर्षक. नणंद म्हणाल्या, ताई, आज भाजी छान झालीये, पण मी जशी करते तशी चव नाहीये. रिचा मनातल्या मनात, भाजी तुझी आहे का भाजीपाला तुझा खासगी प्रॉपर्टी आहे? सायंकाळचा प्राईम टाईम. सासरे म्हणाले, तुला मांडवावर नाचायला जमलं, पण आपल्या गावच्या कीर्तनात गायला हवं. रिचा मनातल्या मनात, म्हणजे माझं लग्न झालंय की मी फुल टाइम एंटरटेनमेंट पॅकेज आहे? रात्रीची स्पेशल बुलेटिन. नवरा म्हणाला, तू सगळं ठीक करतेस, पण आईसारखं अजून शिकायला वेळ लागेल. रिचा मनातल्या मनात, आईसारखं व्हायला आईचं जन्मपत्रिकेतून ड्युप्लिकेट घ्यावं लागेल बहुतेक. पहिल्या काही महिन्यांनी रुचाचा उत्साह कमी झाला, पण नंतर तिने एक सिक्रेट फॉर्म्युला शोधला. ती रोजच्या सगळ्या टॉमण्यांचं लाईव्ह टेलिकास्ट मनातल्या मनात चालवत, त्यात बॅकग्राऊंड म्युझिक घालत आणि स्वतःचं हसू दाबत. एका दिवशी ती स्वयंपाकघरात भाजी कापत होती आणि सासूबाई म्हणाल्या, अगं, कांदा थोडा बारीक काप, आमच्याकडे सगळं बारीक असतं. रुचाने डोळ्यांत चमक आणत उत्तर दिलं, ठीक आहे आई, उद्यापासून कांदा मायक्रोस्कोप लावून कापते. सगळे क्षणभर थबकले, मग सासरे हसले, नणंद खिदळली आणि नवऱ्याने डोकं हलवत स्मित केलं. त्या दिवसापासून घरातले टॉमणे थोडे कमी झाले, किंवा कदाचित रिचा त्यांना फक्त कॉमेडी शोचे डायलॉग म्हणून ऐकू लागली. शेवटी तिचा निष्कर्ष, सासरवाडी म्हणजे बातम्यांचा चॅनल, आपण म्यूट आणि हसरा फिल्टर लावला की सगळं सोपं होतं.